आहेत. आज गेले एकोणीस दिवस झालं कुठलंही प्रशासन दखल घेत नाही. एक महिला रोडवर बसलेली आहे, ते येतात जातात पण ठोस त्यांची भूमिका मांडत नाही. त्यासाठी आम्ही उद्या वीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता ग्लोबल मैदान येथून एल्गार मोर्चा आयोजित केलेला आहे. कारण त्या ते वेगवेगळ्या प्रकारचे आजपर्यंत आंदोलन केलेलीच आहेत, तरीही प्रशासनाला अजून जाग आली नाहीये. त्यामुळे उद्या दिव्या येथून एल्गार मोर्चा हा आम्ही आयोजित केला आहे. त्यामध्ये पब्लिक हजारो नाही लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार आहे, जेणेकरून तेव्हा तरी रेल्वे प्रशासनाचं लक्ष तिकडे वेधेल.
तुम्हाला अ, दिवा वंचितचा अ, या ठिकाणी पाठिंबा असून आज अ, तुमच्या समर्थनार्थ, तुमच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ अ, इंगळे साहेब या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेले असून अ, बाकी इतर सत्ताधारी किंवा इतर राजकीय पक्षांचा काही सपोर्ट किंवा काही काही प्रतिक्रिया?
आम्हाला काही संघटनेचा सपोर्ट आलेला आहे आणि तसेच पक्षाच्या म्हणलं तर विकास इंगळे भाऊ यांनी पण समर्थन दिलेलं आहे वंचित बहुजन आघाडीमार्फत. अजून बाकीच्यांना मला वाटत नाही की ते सत्ताधारी आहेत ते येतील की नाही आहेत. सत्ता त्यांची आहे, ते भोगत आहेत. आणि दिव्याचं प्रकरण घडलेलं आहे गेल्या महिन्यातलं, जून महिन्यातलं, ते सगळे जिवंत उदाहरण आहे. आणि कालही सकाळी दोन महिला मेलेल्या आहेत. रोज काही ना काही चाललेलं आहे, रोज अपडेट आहे, तरी अजून सत्ताधारी पक्ष लक्ष का देत नाहीये? कुठला काय वाद आहे का? आम्ही पक्षातले नाही आहोत, तुम्ही इकडे येऊन समर्थन द्यायला पाहिजे. कारण दिव्याची राहणारी पब्लिक आहे, ते दिवावासी आहे, ते तुमचे मतदार आहे, ते तुमचे कार्यकर्ते आहेत. ह्या हिशोबाने तुम्ही एका ठिकाणी बघितलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी कुठेतरी सुविधा व्हावी ह्यासाठी जे आंदोलन छेडले त्याला तुम्ही समर्थन येऊन द्यायला पाहिजे.
तुमचा उद्याचा जो मोर्चा आहे त्या संदर्भात दिवेकरांना काय आवाहन कराल?
दिवेकरांना एवढंच आवाहन करणार आहे, उद्याच्या एल्गारमध्ये मोर्चामध्ये येऊन सामील होऊन त्यांनी दाखवून द्या की दिवा ते सीएसटी लोकल किती महत्वाची आहे. त्याच्यामुळे घराचा जो करता धरता मरणारा व्यक्ती आहे कुठेतरी तो जिवंत राहील आणि आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करेल, केवळ आणि केवळ दिवा ते सीएसटी लोकलमुळेच.
मला असं वाटलं की एक महिला जर दहा लाख लोक लोकांच्या सा- सुविधेसाठी एकटी लढू शकते, तर आपण जर पाठबळ दिलं तर काय वाईट आहे. आमच्या पाठबळाने त्यांना अजून पाठबळ मिळेल, कुठंतरी सरकार जागृत होईल. आणि आताही माझं सर्व दिवावासियांना, सर्व मंडळांना, सगळ्या संस्थांना, सर्व पक्षांना विनंती आहे की या आंदोलनामध्ये, या उपोषणामध्ये सामील व्हा. उद्या दहा वाजताच्या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने उपस्थिती लावा. हा लढा जनसामान्य जनतेच्यासाठी आहे, हा कुठलाही श्रेयवादासाठी नाही आहे. श्रेय हवं तर तुम्ही घ्या, पण लाखोच्या संख्येने उपस्थित राहा. सर्व पक्षीय, सर्व संस्थांना, सर्व मंडळांना माझी नम्रतेची विनंती आहे.
चालू आहे. याच्या मागचा उद्देश फक्त एकच आहे की दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू झाली पाहिजे. जे सामान्य प्रवासी आहेत, जे सामान्य जनता आहे, जे चाकरमनी आहेत, जे इथून मुंबई, ठाणे, घाटकोपर सर्व साईड जातात कामासाठी, आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी जातात, त्यांचे कुठेतरी जीव वाचले पाहिजेत, त्यांचा लोकांचा प्रवास सुखाचा झाला पाहिजे. यासाठी गेले एकोणीस दिवस झाले अश्विनी केंद्रे या इथे धरणे आंदोलन करत आहेत आणि याला वंचित बहुजन आघाडी पाठिंबा देऊन विकास इंगळे सारखे व्यक्तिमत्व जर आमरण उपोषण करत असेल आणि इतर राजकीय पक्ष, मोठमोठे राजकीय पक्ष असूनही जर इथे कोणी येत नसेल, जर दखल घेत नसेल तर हे खूप दुर्दैव म्हणावं लागेल. कारण घाटकोपरहून लोकल चालू आहे, चार प्लॅटफॉर्म असताना, विद्याविहारहून दोन प्लॅटफॉर्म असताना लोकल चालू होते, कारण तिथल्या नेत्यांच्या मध्ये, तिथल्या राजकीय पक्षांच्या मध्ये धमक आहे म्हणून त्यांनी इथले राज्य लोकल चालू करून घेतली. आज आम्हाला इथं दुर्दैवाने बोलावं लागतंय की आमचे राजकीय पक्षामध्ये धमक नाहीये आणि नेत्यांमध्ये धमक राहिली नाहीये. कारण सर्वात मागणी अगोदर होती तर दोन हजार चौदाची मागणीपासूनची मागणी दिव दिवा दिवावासियांची होती की दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू व्हावी, परंतु अजूनही कोणी दखल घ्यायला तयार नाहीये, कोणी पुढे यायला तयार नाही. जर राजकीय पक्ष असतील, सामाजिक संस्था असतील, मंडळे असतील किंवा या दिवा शहरातील सामान्य जनता असेल, जर तुमच्या आमच्यामध्ये, तुमच्या सर्वांच्या मध्ये जर थोडी माणुसकी शिल्लक राहिली असेल तर याच माता भगिनींचे, वडीलधाऱ्या प्रवाशांचे, विद्यार्थ्यांचे जीव वाचवण्यासाठी उद्या जो हा एल्गार मोर्चा आयोजित केलेला आहे, या एल्गार मोर्चामध्ये सर्व मतभेद दूर ठेवा आणि एक दिवावासी म्हणून या मोर्चामध्ये हजारोच्या नाही तर लाखेने लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. हा मोर्चा कुणाच्या विरोधात नाहीये, हा कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधात नाही. हा या मागचा फक्त आणि फक्त एकच उद्देश आहे की दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू झाली पाहिजे. दिवा जंक्शन असल्याने इथे सर्व फास्ट लोकल थांबल्या पाहिजेत आणि दिवा ते पनवेल लोकल चालू झाले पाहिजे. यासाठी उद्या सकाळी दहा वाजता ग्लोबल शाळेचे मैदान येथे सर्वांनी, सर्व दिवावासियांनी एकत्र यायचं आहे आणि तिथून दिवा रेल्वे स्टेशन पर्यंत, या आंदोलन ठिकाणापर्यंत हजारोच्या नाही तर मोठ्या मोठ्या लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये, एल्गार मोर्चामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपल्या दिवावासींची एकजूट दाखवण्याची हीच वेळ आहे. कारण मी आजही सांगतो, असे आंदोलन परत होऊ शकत नाही. या दिव्यामधलं रेकॉर्ड आहे, असे आंदोलन कोणी केलं नाही आणि कोणी करणारही नाही. त्यामुळे बाबा हो, आत्ताच लक्ष घाला आणि उद्याच्या एल्गार मोर्चामध्ये हजारोच्या नाही तर लोकच्या संख्येने सहभागी व्हा. दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.